तर मग या मालिकेच्या जबरदस्त आजच्या एपिसोडमध्ये प्रियाला रविराजांनी असा काही फटकार दिलेला आहे आणि प्रियाच्या सगळ्या सगळ्या गोष्टींचा असा क्षणात उलगडा झालाय. कारण अर्जुनने जबरदस्त ट्रॅप रचत आता हॉटेलमध्ये फ्लॉवर पॉटमध्ये जो काही कॅमेरा फिट केलाय त्याचं सगळं रेकॉर्डिंग आता अर्जुनच्या कॅमेऱ्यात आलेलं आहे आणि या सगळ्या आता अर्जुनने तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवत सगळ्यात पहिले मधुभाऊ आणि सगळ्यांचे डोळे कसे उघडलेत, नक्की या व्हिडिओमध्ये काय बोलणं झालंय आणि आता प्रिया संदर्भातला कसा जबरदस्त खुलासा समोर आलाय, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विमलने एका झटक्यात पूर्णाजीचे कसे डोळे उघडलेत हे सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे सायलीने कुसुमला कॉल केलेला असतो. कुसुम म्हणते, बोला मिसेस सायली अर्जुन सुभेदार, म्हणजे तुम्हाला आज माहेरची आठवण झाली म्हणायची. तर मी विचार केला होता की म्हणजे पंधरा दिवसातनं एकदा इतका फोन आला ना तरी आम्हाला पुरेसं आहे, पण नशीब तुम्हाला आमची आठवण खूपच लवकर झाली, असं म्हणत कुसुम आता सायलीला मुद्दाम छेडत असते. सायली म्हणते, हे काय ग कुसुमताई, असं म्हणत असताना आता कुसुम सांगते, काय तिकडे कसं काय चाललंय सगळं? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, हो कुसुमताई तू काही काळजी करू नकोस, सगळं सगळं ठीक चाललेलं आहे. तोपर्यंत मधुभाऊंच्या खोकण्याचा आवाज सायलीला फोनवरती येतो आणि सायली म्हणायला लागते, अगं कुसुमताई मधुभाऊ जाऊन आले सुद्धा का? यावरती कुसुम म्हणते, जाऊन आले? कुठे जाऊन आले? त्यावरती सायली म्हणते, अगं म्हणजे पोलीस स्टेशनला हजेरी देऊन ते आले सुद्धा. यावरती मग मात्र आता इकडे कुसुम सांगते, अगं नाही सायली, ते ना पोलीस स्टेशनला गेलेच नाही. यावरती सायली म्हणते, असं नाही ग चालत कुसुमताई, दररोजची हजेरी लावायला जायला पाहिजे. यावरती कुसुम म्हणते, अगं जोशींचा फोन आला होता, जोशी वकील त्यांना बोलले की ठीक आहे, त्यांनी परवानगी आणलेली आहे कोर्टाकडून की या सगळ्यामध्ये जर का मधुभाऊ नाही ना गेले तरी सुद्धा चालणार आहे. यावरती सायली सांगते, माझ्या माहितीत जितकं आहे ना त्याप्रमाणे एकही दिवस मिस करून चालत नाही, पोलीस स्टेशनला जाऊन रोजची हजेरी द्यायलाच लागते. यावरती कुसुम म्हणते, अगं पण त्या जोशी वकिलांना जास्त माहिती आहे ना आपल्यापेक्षा, आपल्याला कुठे यातली सगळी काही माहिती आहे? सायली म्हणते, नाही तू फोन थोडा वेळ ठेव, मी ताबडतोब अर्जुन सरांना कॉल करते, अर्जुन सर काय म्हणतात ते तुला कळवते. असं म्हटल्यावर ती सायली कुसुमचा फोन कट करते, अर्जुनला कॉल लावते आणि अर्जुन म्हणतो, वा मी तर विचार केला पण नव्हता की तुम्ही इतक्या लवकर माझी आठवण काढाल.
काय झालं आज तुम्हाला माझ्याशिवाय करमत नाहीये का, कसा काय फोन केलात? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, मी तुम्हाला काहीतरी सांगण्यासाठी कॉल केला. अहो आज ना मी कुसुमताईसोबत बोलत होते तेव्हा तिने मला सांगितलं की मधुभाऊंना जोशी वकिलांनी सांगितलेलं आहे की तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊ नका, हजेरी नाही दिली तरी चालेल. अर्जुन म्हणतो नाही नाही, ही खूप चुकीची माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का एकही दिवस पोलीस स्टेशनची सही मिस करून चालणार नाही, एक दिवसाने सुद्धा त्यांचा जामीन रद्द होऊ शकतो. तुम्ही मधुभाऊंना ताबडतोब पोलीस स्टेशनला जायला सांगा बरं. पण मला एक गोष्ट कळत नाहीये की ह्या जोशाने का असं केलं असेल, जोशाने मुळातच या सगळ्यामध्ये का बरं मधुभाऊंना खोटं सांगितलं असेल असं म्हण. तुम्ही एक काम करा, बाकी सगळं जाऊ दे, मी विचार करून तुम्हाला बाकीच्या गोष्टी नंतर सांगतो, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मधुभाऊंना पोलीस स्टेशनला जायला पहिले सांगा, एकही दिवस राहायला नको. सायली म्हणते ठीक आहे. मग सायली फोन ठेवते आणि डायरेक्ट कुसुमला कॉल करते. कुसुमला कॉल करून सायली सांगते, हॅलो कुसुमताई, अगं जोशांनी हे सगळं का केलं मला माहीत नाहीये, पण अर्जुन सर मला म्हणाले की या सगळ्यामध्ये काही झालं तरी सुद्धा पोलीस स्टेशनला एकही दिवसाची हजेरी चुकायला नको, तू पहिले मधुभाऊंना घेऊन जा. यावरती आता इकडे कुसुम सांगते, अगं सायली पण मी त्यांना सांगितलं ना की जोशांच्या विरोधात हे सगळं करूया तरी सुद्धा ते ऐकतील का? सायली म्हणते कुसुमताई तू काहीही कर पण त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन जा म्हणजे जाच, याचा काही पर्याय नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता कुसुम म्हणते बघते मी काय करता येतंय ते. इकडे सायली विचार करते ह्या जोशांचं नक्की काय नाटक असेल, का बरं या जोशाने हे सगळं केलं असेल असा विचार करत असताना इकडे आता कुसुम येते आणि मधुभाऊ अहो आत्ताच जोशी वकिलांचा कॉल आला होता आणि जोशी वकिलांनी मला सांगितलंय की तुम्हाला पोलीस स्टेशनला जायला सांगितलंय. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात मधुभाऊ असा काय हा जोशी, मला तर स्वतः फोन करून सांगण्यात आलं की म्हणजे पोलीस स्टेशनला जाऊ नका आणि असं तुझ्या मोबाईलवरती का फोन केला? यावरती कुसुम म्हणते त्याचं काय झालं, तुमचा फोन लागत नव्हता म्हणून त्यांनी माझ्या मोबाईलवरती फोन केला होता. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात ठीक आहे जाऊया आपण सही करायला. कुसुम त्यांचा हातच पकडते आणि चला चला लवकरात लवकर सहीसाठी तुम्हाला जायला पाहिजे असं म्हणत त्यांचा हात पकडून नेते. मधुभाऊ म्हणतात एक मिनिट थांब, ह्या जोशांची एकदा फोनवरती बोलून घेतो, मग फोनवरती बोलून झालं ना की आपण जाऊ कुसुम. कुसुम म्हणते तुम्ही फोन लावताय, नको नको मी एक काम करते, मीच कॉल करते जोशांना आणि त्यानंतर मग आपण जाऊया. यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात फोन स्पीकरवर टाक, स्पीकरवर टाक. मग आता कुसुम खरोखर जोशांना कॉल करते, फोन स्पीकरवरती टाकते आणि जोशी तुम्ही जे सांगितले पोलीस स्टेशनच्या बद्दल अहो तेच करायचं आहे ना. यावरती आता जोशी म्हणतात हो अहो एकच गोष्ट मी तुम्हाला किती वेळा सांगायची आहे. त्यावरती मधुभाऊ म्हणतात पण जोशी. कुसुम म्हणते चला चला ठेवतो आम्ही फोन. कुसुम म्हणते मधुभाऊ अहो ते ऐकलंच ना, जे सांगितलंय म्हणजे पोलीस स्टेशनला जायला सांगितलंय. असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ पोलीस स्टेशनला जायला निघतात. इकडे आता सायलीपर्यंत न्यूज पोचते की मधुभाऊ पोलीस स्टेशनला निघालेले आहेत. कुसुमचा मेसेज वाचून सायलीला आनंद होतो की फायनली एकही दिवसाची हजेरी मधुभाऊंची अडकली नाही. पण तिच्या डोक्यात जोशांचा विचार काही जाता जात नसतो. इकडे तोपर्यंत प्रियाला आता अश्विनने आणलेलं असतं त्याच्या क्लिनिकमध्ये आणि आता त्याच्या केबिनमध्ये बसवून तो म्हणतो काय झालंय तन्वी? यावरती प्रिया नाटक करत सांगायला लागते, ज्या मुलावरती मी इतकं जीवापाड प्रेम केलं ना त्याने या सगळ्यामध्ये एकदा नाही तर दोनदा दोनदा माझी फसवणूक केली आणि मग मग मात्र आता मला या सगळ्यामध्ये काहीच कळत नाहीये की मी काय करू ते. मला ना खरंच माझ्या आयुष्याचा इतका कंटाळा आलाय ना, माझ्यावरती खरंच कुणी प्रेम करत नाहीये, कुणीही मला आपलं म्हणत नाहीये, कुणीही मला आता या सगळ्यामध्ये समजून घेत नाहीये. अश्विन म्हणतो हे बघ मम्मा आहे, डॅडा आहे, पूर्णाजी आहे, मी आहे, आम्ही सगळे तुला समजून घेतो, तू काहीही काळजी करू नकोस तन्वी. प्रिया सांगते अश्विन कसं सांगू तुला, अरे झोप येत नाही, खाणं जात नाहीये, रात्री रात्री नको नको ते विचार माझ्या मनामध्ये येतात, काय करू मला खरंच कळत नाहीये. यावरती अश्विन म्हणतो तू कोणत्याही बाबतीत आता काळजी करू नको, मी तुझ्या सोबत कायम राहणार आहे. यावरती प्रिया म्हणते खरं सांगू का तर मला न स्वतःला संपवण्याची इच्छा होत आहे. आता अश्विन चिडतो आणि तन्वी वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस असं तिला म्हणायला लागतो. तोपर्यंत इकडे आता विमलला सायलीची सारखी काळजी वाटत असते आणि ती सांगत असते सायलीताई तुम्ही काय करताय, मला खरं तर तुमच्याशी बोलण्याची परवानगी नाहीये. सायली म्हणते कुसुमताई मी छानपैकी चिक्की बनवती आहे, पूर्णाजींना आवडते ना, ती सुद्धा अशा वड्या बनवते आहे, ते पण खजुराच्या, म्हणजे पूर्णाजींच्या पोटात साखर जाणार नाही. तितक्यात आता सायलीने मस्तपैकी त्या वड्या बनवून टेबलवरती ठेवलेल्या असतात, जेणेकरून पूर्णाजीला त्या वड्या खायला मिळाव्या. आणि आता सायली सांगते हेच करून मी आता माझ्या घरातल्या माणसांना एकत्र आणणार आहे, तुम्ही बघालच कुसुमताई. असं म्हणत मग मात्र आता इकडे सायलीने छानपैकी वड्या बनवून टेबलवरती ठेवलेल्या असतात. तोपर्यंत पूर्णाजी येते. इकडे अर्जुन आणि आता चैतन्य या दोघांचं बोलणं चालू असतं. चैतन्य म्हणतो हा जोशी आपल्याच क्लायंटला पकडून देण्यासाठी काहीही करू शकतो, म्हणजे मला कळतच नाहीये ह्या जोशाचं काय चाललंय, काहीतरी मोठी गोम आहे. असं म्हणत असताना इकडे आता पवार आणि जोशी दोघं जण सोबत असतात आणि मधुकर ठाकूर आज काही पोलीस स्टेशनला गेला नाही, त्यामुळे त्याचा जामीन रद्द होणार हे शंभर टक्के असं म्हणत असताना आता इकडे अर्जुन या दोघांना बघतो आणि हे काय चाललंय, म्हणजे जोशी आणि हे एकत्र विरोधी वकील आहेत ना हे, मग ह्यांचं काय चाललंय आपल्याला बघायलाच पाहिजे असं म्हणत आता अर्जुन त्या दोघांचं बोलणं ऐकण्यासाठी तिकडे थांबतो. इकडे ड्रायफ्रुट्सच्या छानपैकी वडी बनवून आता सायलीने ठेवलेली आता इकडे पूर्णाजी बघते हळूच एक वडी उचलते, पटकन खाते, दुसरी वडी उचलते, ती खाते आणि सायली हे पाहते. मग सायलीने पाहिल्यावरती मग मात्र ती गडबडते आणि आता मला ह्या अजिबात वड्या नको आहेत, म्हणजे मला या वड्यांचा प्रॉब्लेम नाही आहे, बनवणाऱ्या माणसाचा प्रॉब्लेम आहे. आणि त्यावरती सायली सांगते पण पूर्णाजी याच्यामध्ये साखर वगैरे काहीच नाही आहे, याच्यामध्ये खजूर टाकलेला आहे आणि त्यामुळे तो तुम्हाला चालणार आहे. त्यावरती पूर्णाजी म्हणतात मला ज्या माणसाने बनवले ना तो माणूसच चालणार नाहीये, तर मी कशा ह्या वड्या बनवणार खाणार, असं म्हणत पूर्णाजी निघून जाते. विमल म्हणते बघितलंच सायलीताई, अजूनही पूर्णाजी तुम्हाला माफ करायला काही तयारच नाहीयेत. सायली म्हणते असू दे, पूर्णाजी माझ्यावरती रागवल्यात, त्या माझ्यावरती चिडल्यात, मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये त्यांना माझा राग आला असला पण त्यांनी ज्या दोन वड्या खाल्ल्या ना माझ्यासाठी तेवढंच समाधानाचं आहे. तोपर्यंत विमल म्हणते चला सायलीताई तुम्ही इकडून चला, दिवसभरात तुमचं सतत काम चालू असतं, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही आता चहा पिऊन घ्या, काहीतरी चहामध्ये खाऊन घ्या, असं म्हणत आता इकडे कुसुम म्हणजे विमल तिला आता चहा देण्यासाठी किचनमध्ये नेते. तितक्यात कल्पना कृतज्ञ तिकडे येते आणि विमल मी हल्ली तुझं पाहते आहे हा, नको त्या माणसांचा तुला जरा जास्तच हल्ली पुळका येतो आहे, म्हणजे तुझं वागणं हे मला अजिबात आवडत नाहीये. विमल हे सगळं जे काही करतेस ना याच्यामध्ये मला आता तुझा खूप राग आलेला आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच विमल म्हणते नाही ते हे. यावरती कल्पना सांगते हे बघ तू या घरची आहेस म्हणून तुला नीट समजावून सांगतेय मी, या घरातील लोकांनी काही निर्णय घेतलेला आहे की या मुलीशी बोलायचं नाहीये आणि तोच नियम तुला सुद्धा लागू होतो, असं म्हणत ती विमलला या सगळ्यामध्ये चांगलीच फटकारते आणि विमलला या सगळ्यामध्ये आता चांगलेच बोल सुनावते. इकडे तोपर्यंत चिडलेला अश्विन आता प्रियाला सांगत असतो काय चाललंय तुझं तन्वी, म्हणजे तू आता या सगळ्यामध्ये आमचं काही ऐकणारच नाहीयेस का? तुला किती वेळा सांगितलं की असं काही बोलू नकोस म्हणून, म्हणजे जीव देण्याच्या कसल्या गोष्टी करतेस? यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते प्रिया काय करू मी सांग बरं अश्विन, तू मला न खरंच खूप खूप असं जीवनाचा कंटाळा आलाय. अश्विन म्हणतो आज जे काही तू फील करतेस ना ते सगळं मी एकेकाळी फील केलेलं आहे, मला सुद्धा या सिच्युएशनमध्ये गेलेलो आहे, आपलं प्रेम आपल्याला धोका देतं तेव्हा काय होतं मला माहिती आहे, असं म्हणत तो तिचा हात धरतो. हात धरल्यावरती अश्विनला कुठेतरी ऑकवर्ड वाटतं, नाही नाही आपण काहीतरी चुकीचं करतोय. त्यावरती अश्विन म्हणतो हे बघ तू या सगळ्यामध्ये मला वचन दे, तू वचन दे की काहीही झालं ना तरी सुद्धा तू पुन्हा मरणाच्या गोष्टी करणार नाहीयेस, तू या सगळ्यामध्ये स्वतःला कधीही संपवण्याच्या गोष्टी करणार नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे, बाकी सगळे घरचे आहेत.
असं म्हणत अश्विन या सगळ्यामध्ये आता इकडे प्रियाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिला या सगळ्या सिच्युएशनमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. पण अश्विनचे प्रयत्न प्रामाणिक असतात, पण प्रियाच्या डोक्यात काही ना काहीतरी कुरापती असतात, कारण अश्विनला घोळात घेऊन तिला आता पुढचा काहीतरी डाव खेळायचा असतो हे शंभर टक्के. तोपर्यंत इकडे आता जोशी आणि पवार गाडीत बसतात आणि जोशी सांगत असतात, हे बघा काही काळजी करू नका, आता आपल्याला या सगळ्यामध्ये एकत्र यायचं आहे. मी आता त्यांना पोलीस स्टेशनला जाण्यापासून थांबवणार आणि इकडे कोर्टामध्ये त्यांच्या बाजूने फक्त लढण्याची मी ॲक्टिंग करणार. एक एक करत मधुभाऊला असं काही अडकवू ना की या सगळ्यामध्ये तो ना पाणी सुद्धा मागणार नाही आणि आपल्याला आपल्या साक्षी मॅडमना सोडवता येईल. अर्जुन आणि आता इकडे हे दोघं जण बाहेर उभं राहून ऐकत असतात, पण नीटसं सगळंच काही ऐकू येत नसतं. त्याच वेळेला आता इकडे महिपतचा कॉल येतो. महिपतचा कॉल आल्यावरती पवार म्हणतात, जोशी साहेबांनी बोलवलंय, चला आपल्याला लवकरात लवकर साहेबांच्या इकडे जायला पाहिजे. असं म्हणत आता इकडे पवार आणि जोशी साहेब साहेब कोण हा प्रश्न आता अर्जुनला पडतो की कोणत्या साहेबांचा फोन आला आणि कोणत्या साहेबांसाठी हे दोघं जण काम करतायत. अर्जुनला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. मग अर्जुन चैतन्याला म्हणतो, आपण एक काम करूया, या दोघांचे साहेब कोण आहेत याचा आता आपल्याला शोध घ्यायला पाहिजे. नक्की हे दोघं जण कोणत्या साहेबासाठी काम करतायत हे कळलंच पाहिजे. चल चैतन्य, आपण यांचा पाठलाग करूया. असं म्हणत आता ह्या दोघांचा पाठलाग करत करत खूप मोठा सत्याचा उलगडा अर्जुन आणि चैतन्य समोर होणार असतो. बरं इतकंच नाही तर आता त्यांचा व्हिडिओ बनवल्यामुळे अजून अजून दोन चार गोष्टी ज्या गुलदस्त्यात असतात त्या सुद्धा गोष्टी आता समजणार असतात. प्रियाचं खूप मोठं सत्य उलगडणार असतं. इकडे प्रिया अश्विनला भेटून कारस्थानं करून घरी आलेली असते. ज्या वेळेला प्रिया घरी येते त्यावेळेला तिला आता सांगायला लागते, प्रतिमा, तन्वी आलीस तू? हे बघ मी ह्यांच्यासाठी छानपैकी कॉफी बनवली होती आणि तुझ्यासाठी पण बनवली, ये कॉफी पी. असं म्हणत ती प्रियाला कॉफी ऑफर करते. पण इकडे निर्लज्ज प्रिया इतकी रागावलेली असते, इतकी चिडलेली असते की तिला या सगळ्यामध्ये आता खूपच राग आलेला असतो. आणि आता ती सांगायला लागते, कॉफी? अगं ज्या वेळेला तू माझं लग्न मोडलंस ना त्याच वेळेला थोडंसं विष देऊन मला मारलं असतंस ना तर बरं झालं असतं, ही कॉफी देण्याची नाटकं करू नकोस तू. असं म्हणत ती चिडते. रविराज तिच्यावरती चिडतात, तन्वी काय चाललंय तुझं? यावरती प्रिया सांगते, मला ना हिच्या हातून काहीच नकोय. असं म्हणत ती कॉफीचा मग जोरदार फेकून देते आणि तिकडेच तो फुटतो. यावरती रविराज अधिकच चिडतात, तन्वी तुझं हे जरा अति चाललेलं आहे हा, तू जर या सगळ्यामध्ये पुन्हा असं आईसोबत वागलीस तर खबरदार, आत्ताच आता माफी माग तिची, माग माफी असं म्हणत रविराज प्रियाला माफी मागण्यासाठी सांगतात. पण प्रिया किती निगरगट्ट, प्रिया माफी मागायला बिलकुल तयार नसते. रविराज चिडतात, आरडतात, ओरडतात, प्रियाला काही फरक पडत नाही. प्रिया रागा रागात तिकडून निघून जाते. रविराज म्हणतात, कशी आहे ही मुलगी, हिला ना, असं म्हणत रविराज खूप चिडतात. त्यावरती त्याला आता प्रतिमा शांत करते आणि प्रतिमा शांत करत सांगते, तुम्ही आता कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, तिचा राग शांत झाला ना की सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील असं म्हणत प्रतिमा प्रियाला आता पाठीशी घालते आणि ती रविराजांना समजवते. रविराज म्हणतात, नाही प्रतिमा, हे तिचं वागणं मला अजिबात आवडलेलं नाहीये, दिवसेंदिवस तिची मनमानी जरा जास्तच वाढायला लागलेली आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच प्रतिमा त्यांना शांत करते आणि रविराज मात्र या सगळ्यामध्ये आता खूपच चिडलेले असतात. इकडे तोपर्यंत आता साहेब कोण हे पाहण्यासाठी ज्या वेळेला चैतन्य आणि अर्जुन हे दोघं जण आता त्यांचा पाठलाग करतात त्याच वेळेला आता इकडे साहेब म्हणजे कोण ही गोष्ट जबरदस्त आता उलगडा करणारी असते. ज्या वेळेला दोघं जण तिकडे येतात, पाहतात तर काय, साहेब म्हणजे महिपत शिकरे हा त्याच्यातून बाहेर पडलेला असतो गाडीमधून. आणि आता महिपत शिकरेला पाहिल्यावरती अर्जुन चैतन्य हादरतात. अच्छा, म्हणजे जोशांनी या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी मधुभाऊंना हे काम केलेलं आहे, तर मधुभाऊ या सगळ्यामध्ये अडकावे आणि त्याचसाठी जोशाचा हा सगळा कारनामा चाललेला आहे असं म्हणत आता इकडे अर्जुन आणि चैतन्य यांच्यासमोर सगळं सगळं सत्य आलेलं असतं. आणि तोपर्यंत जोशी आणि पवार हे दोघं जण महिपत सोबत बोलत असतात. महिपत त्यांना काही गोष्टी सांगत असतो आणि त्यानंतर महिपत त्यांना आता आपल्या घरी घेऊन येतो. अर्जुनला हे सगळं समजतं की खूप महत्त्वाचं काहीतरी धागादोरा आपल्या हातून सुटतोय आणि हा धागादोरा शोधायलाच पाहिजे. इकडे आता आल्यावरती इकडे महिपत म्हणायला लागतो, काय जोशी, पोलीस स्टेशनमधून तुम्हाला कॉल आला का? यावरती जोशी सांगायला लागतात, नाही, म्हणजे आत्तापर्यंत खरं तर पोलीस स्टेशनमधून कॉल यायला हवा होता. यावरती मग आता सांगायला लागतात जोशी, मी बघतो कसं काय ते. यावरती इकडे महिपत म्हणतो, ते काही बघतो बिकतो नाहीये, तुम्ही आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला कॉल करा, पोलीस स्टेशनला कॉल करून विचारा नक्की काय झालंय, मग हे आले होते की नाही मधुकर पाटील. मग आता जोशी पोलीस स्टेशनला कॉल करतात. जेव्हा जोशी पोलीस स्टेशनला कॉल करतात त्यावेळेला जोशांना जोशीला समजतं की मधुकर पाटील तर हे आता गेलेच होते पोलीस स्टेशनला सही करायला. त्यावरती आता इकडे महिपत चिडतो, काय चाललंय तुमचं, म्हणजे आता या सगळ्यामध्ये तो पोहोचला तरी कसा? यावरती आता जोशी म्हणतात, काय माहिती त्याने हे सगळं काय केलंय ते, म्हणजे मी त्याला तर सांगितलं होतं की तू या सगळ्यामध्ये जाऊ नकोस, तरी पण तो माझं गोष्ट न ऐकता गेला. नाही नाही, त्याला आता जाबच विचारायला पाहिजे असं म्हणत चिडलेला महिपतला शांत करण्यासाठी जोशी आता इकडे मधुभाऊंना कॉल करतात.
ज्या वेळेला जोशी मधुभाऊंना कॉल करतात त्यावेळेला आता इकडे कुसुम कॉल उचलते. कुसुमने कॉल उचलल्यावरती मग आता जोशी म्हणतात, हे काय, मी मधुभाऊंना सांगितलं होतं ना की तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊ नका म्हणून. यावरती कुसुम म्हणते, काय तुम्ही असा निरोप दिलेलात का? अहो आम्हाला वाटलं जा म्हटलात तुम्ही. यावरती चिडलेले जोशी म्हणतात, हे काय चाललंय तुमचं? म्हणजे मी तुमच्यासाठी परवानगी काढून आणतो आणि तुम्ही त्या परवानगीची अवहेलना करता. कुसुम म्हणते, अहो तुम्हाला इतकं चिडायला काय झालं? म्हणजे आम्ही फक्त गेलोच नाही ना, कारण कसं आहे आम्ही तिकडे गेलो नाही ही गोष्ट खरी असली त्याच्याने नुकसान तर नाही ना काही झालंय. जोशी आता काय बोलणार? कुसुमच्या युक्तिवादापुढे किंवा कुसुमच्या बोलण्यापुढे जोशी पूर्णपणे हतबल होतात आणि नाही नाही तसं नाही हो, पण मी परवानगी इतकी मेहनत करून काढलेली असताना तुम्हाला खरंच जायची काहीच गरज नव्हती ना, तुम्ही का गेलात? असं म्हटल्यावर ती कुसुम सांगते, ठीक आहे, आमचं आमचं मिसअंडरस्टँडिंग झालं म्हणून आम्ही आज गेलो. यावरती जोशी म्हणतात, ठीक आहे, पण उद्यापासून कोर्टात जायची म्हणजे पोलीस स्टेशनला जायची काही गरज नाहीये. कुसुम सांगते, ठीक आहे, तुमचा जो काही निरोप असेल तो निरोप मी ना मधुभाऊपर्यंत पोहोचवते. असं म्हणत जोशी आता फोन ठेवतात. जोशींनी फोन ठेवल्यावरती मग आता ते इकडे महिपतला सांगायला लागतात, काय माहिती त्यांचं काय गडबड झालेली आहे ती, पण ते तिकडे पोहोचले सुद्धा. यावरती आता महिपत चिडतो आणि हे बघ, ही गडबड आज झालेली आहे, यापुढे जर का अशा काही गडबडी झाल्या ना तर मात्र तुम्हाला मी सोडणार नाहीये ना, असं म्हणत इकडे आता महिपत चिडलेला असतो. इकडे पूर्णाजी ज्या वेळेला घराच्या बाहेर येते तेव्हा पाहते तर काय, या सगळ्यामध्ये आता छानपैकी सात टिपक्यांची रांगोळी काढलेली असते. पूर्णाजी रांगोळी बघते आणि इतकी खुश होते की तिला खूपच आनंद होतो. ती रांगोळी बघत तिकडे उभी असते. सायली हे सगळं पाहते आणि या सगळ्यामध्ये सायली आता पूर्णाजीला बघून खूप खुश होत असते. त्याच वेळेला मग आता इकडे पूर्णाजी आतमध्ये येते. सायली हा सगळा प्रकार पाहत असते. ज्या वेळेला सायली हे सगळं पाहत असते तेव्हा पूर्णाजी आत येते, विमल विमल इकडे ये असं म्हणत ती आता विमलला बोलवायला लागते. विमलला ज्या वेळेला ती बोलवते विमल येते आणि पूर्णाजी म्हणते, विमल हात पुढे कर बरं, असं म्हणत ती कल्पनाला बोलवते. कल्पना लवकर ये इकडे. म्हणजे आता या सगळ्यामध्ये एक पैसे दे थोडेसे मला असं म्हणत ती पैसे घेते आणि विमलला पैसे देते. विमल म्हणते, मला कशाला पैसे? यावरती पूर्णाजी म्हणते, हे तुझं बक्षीस आहे. विमल म्हणते, बक्षीस? काय केलं मी बक्षीस द्यायला? यावरती पूर्णाजी सांगायला लागते, अगं इतकी छान रांगोळी काढलीस ना तू, त्यासाठी हे बक्षीस आहे. असं म्हटल्यावर ते विमल म्हणते, बक्षीस? मला बक्षीस देण्याची तशी काही गरज नाहीये. असं पूर्णाजी म्हणते, असं कसं? अगं चांगलं काम केल्यावरती बक्षीस देणं हे गरजेचं आहे ना. यावरती विमल म्हणते, जर तुम्हाला चांगल्या कामाचं बक्षीस द्यायचं असेल तर ते बक्षीस मला देऊन चालणार नाहीये, ते बक्षीस तुम्हाला सायलीताईंना द्यावं लागेल. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, काय त्यावरती मग मात्र आता इकडे विमल सांगायला लागते, हो कारण ही रांगोळी मी काढलेलीच नाहीये, ही रांगोळी सायली ताईने काढली. आता सायलीने रांगोळी काढले म्हटल्यावरती पूर्णाजीचं तोंड पूर्णपणे पडतं. म्हणजे तिला वाटलेलं असतं की या सगळ्यामध्ये रांगोळी काढले ती म्हणजे विमलने. तर विमल सांगते, नाही नाही रांगोळी मी नसली काढली तरी घरातल्याच मेंबरने काढले, तुम्ही सायलीला पैसे द्या. पण त्यावरती आता मात्र पूर्णाजी आपला हात आखडता घेते. ज्या वेळेला पूर्णाजी हात आखडता घेते त्याच वेळेला मग मात्र आता इकडे सायली सांगायला लागते, नाही नाही खरंच या सगळ्याची काहीही गरज नाहीये, पूर्णाजींचं कोड कौतुक माझ्यापर्यंत पोहोचलेलं आहे, माझ्यासाठी तेच खूप आहे. असं म्हणत सायली सुद्धा किती हुशार, ती सुद्धा पूर्णाजीचा टोमणा आता लगावते. बरं आता इतकंच होत नाही तर मालिकेतला जबरदस्त ट्विस्ट इकडे आलेला असतो अर्जुनला आणि आता या सगळ्यामध्ये चैतन्यला माहिती असतं की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मधुभाऊ अजिबात ऐकणार नाहीयेत, आपण काहीही सांगायला गेलो तरी सुद्धा, म्हणजे जोशांच्या विरोधात. म्हणून आता खूप मोठी युक्ती करत ज्या कॅफेमध्ये महिपत शिकरे, जोशी, पवार हे भेटणार असतात त्या कॅफेच्या वेटरला अर्जुन मॅनेज करतो आणि त्या वेटरला सांगतो तो जो काही त्या ह्याच्यावरचा फुल फ्लॉवर पॉट आहे ना तो फ्लॉवर पॉट याच्यासोबत एक्सचेंज कर आणि त्याला पैसे देतो. एक फ्लॉवर पॉट एक्सचेंज केल्यावरती जो फ्लॉवर पॉट ठेवण्यात आलेला असतो त्या फ्लॉवर पॉटमध्ये कॅमेरा असतो आणि त्या कॅमेऱ्याचं रेकॉर्डिंग होत असतं आणि ते सगळं अर्जुनच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड होत असतं. फायनली अर्जुनच्या हातामध्ये खूप मोठा पुरावा असतो आणि तो पुरावा घेऊन आता अर्जुन तिकडे मधुभाऊंना येतो साखवायला. मधुभाऊंना तो सांगायला लागतो, हे बघा मधुभाऊ, मला माहिती आहे की तुम्हाला या सगळ्यामध्ये माझ्यावरती विश्वास बसणार नाहीये, म्हणजे मी जे काही बोलीन त्यावरती तुमचा विश्वास बिलकुल बसणार नाही, पण म्हणून म्हणून मला तुम्हाला या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आता सांगायची आहे. मी व्हिडिओच्या स्वरूपात हे सगळं आणलेलं आहे. असं म्हटल्यावरती मधुभाऊंना दाखवलं जातं की आता महिपत आणि आता जोशी बोलत असतात की तुमची मुलगी काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये निर्दोष सुटणार आहे आणि त्या मधुकर पाटलाला मी असा अडकवतो ना बघा. मधुभाऊ हा व्हिडिओ पाहतात त्यांच्या पायाखालची जमीनच हादरते. हे काय म्हणजे जोशी मला अडकवण्यासाठी इतकं सगळे घाणेरडे कारस्थानं करतोय. मधुभाऊंना जबरदस्त धक्काच बसतो आणि आता या सगळ्यामध्ये मधुभाऊंना अर्जुनवरती विश्वास पण बसतो. अर्जुनवरती विश्वास बसल्यामुळे आता मात्र जोशांच्या विरोधात मधुभाऊ झालेले असतात. पण या सगळ्यामध्ये जोशांना ही गोष्ट माहिती नसते आणि म्हणून आता महिपत शिकरेला अडकवण्यासाठी अर्जुन जबरदस्त प्लॅन करतो. मधुभाऊंचा विश्वास संपादित करत आता अर्जुनने पुढे काय प्लॅन केलाय, या व्हिडिओमुळे मालिकेतली कशी समीकरणं बदललेत, सगळं सगळं येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार.